हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे NR gaming. तर चला मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आपली स्पेशली छोटी Mini Travels. तर बघून घ्या भावांनो, कशी कडक आणि खतरनाक दिसते ती आपली Mini Travels. व हॉर्न फिरणं एकदम नादच कडक आहेत. वायपर ते चालू आहेत भावांनो, एकदम खतरनाक. तर चला मित्रांनो, आपली Mini Travels घेऊन आपल्याला पॅसेंजर न्यायचे आहेत. तर वेळ न घालवता आपल्याला जायचं आहे लांब दुसऱ्या सिटीमध्ये. चला तर मित्रांनो, पॅसेंजर आपले बसायला उत्सुक आहेत. तर दमादमाने आपले पॅसेंजर बसत आहेत. तर भावांनो, पॅसेंजर सगळे बसून झालेले आहेत. तर आपल्याला अजून पुढं जायचं आहे. तर चला. तर कशी आपली मिनी, अरे बापरे, तर कशी वाटली भावांनो तुम्हाला आपली Mini Travels? तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पळायला पण एकदम खतरनाक डेंजर. बघा भावांनो, कशी पळते आपली Mini Travels. वरी बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत पॅसेंजरच्या. नंबर एकच कडकमध्ये. वेग पण खूप आहे आपल्या मिनी ट्रॅव्हल्सला भावांनो, एकदम झक्का दिसते. थोडी साईडला घेऊ भावांनो, आपण डिवायडरवर जात आहोत. सगळ्यात हटके आणि जबरदस्त आहे भावांनो आपली Mini Travels. तुम्हाला बी चालवायला खूप मजा येईल आणि बसायला पण खूप मजा येईल भावांनो. तर भावांनो, पाऊस चालू झालेला आहे, तर तुम्हाला आतमधून दाखवतो. वायपर चालू केलेले आहेत भावांनो आपण. तर बघा भावांनो, पावसाचं पाणी कसं उडतंय. अरे अरे अरे, रस्ता चुकला भावांनो आपला.
तर बघा भावांनो, पाणी कसं उडतंय. मला झूमिस्ट दाखवले भावांनो. तर हा व्हिडिओ मी इथं थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.